पहिल्याच दिवशी या संदर्भामध्ये अजित पवारांनी जनाची नाही तर मनाची बाळगून राजीनामा द्यावा. भाजपमध्ये थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर त्यांनी अजित पवारांना तात्काळ मंत्रिमंडळातून बरखास्त करावं. भाजपचं कार्यालय जे आहे तेही कोणत्या जमिनीवर, या सर्वाची श्वेतपत्रिका ही तात्काळ देवेंद्र फडणवीसांनी जाहीर करावी आणि पुढच्या नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये संपूर्ण एक दिवस या श्वेतपत्रिकेवर चर्चा करावी, ही असणारी काँग्रेसची भूमिका आहे. पहिल्याच दिवशी या संदर्भामध्ये अजित पवारांनी जनाची नाही तर मनाची बाळगून राजीनामा द्यावा किंवा न खाऊंगा न खाणे दूंगा ही भूमिका भाजप सातत्याने मांडते आहे. मात्र आता हम भी खाएंगे तुम भी खाओ यावर ते गेलेले आहेत हे यातून स्पष्ट होत आहे. आणि त्यांच्यातही जर भाजपमध्ये थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर त्यांनी अजित पवारांना तात्काळ मंत्रिमंडळातून बरखास्त करावं, या संपूर्ण संचालक मंडळावर गुन्हे दाखल करावेत आणि केवळ संचालक मंडळावरच गुन्हे दाखल करू नये तर ज्यांनी ज्यांनी परवानग्या दिल्या होत्या, हे खोटं काम ज्यांनी ज्यांनी केलं त्या शासकीय अधिकाऱ्यांनाही त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि त्यांच्यावरच नाही तर या अधिकाऱ्यांनी ज्यांच्या इशाऱ्यावर काम केलं तेही सर्वजण यामध्ये आरोपी म्हणून पुढे आले पाहिजे. आणि या पलीकडे हे काही पहिलं प्रकरण नाही, हे दुसरं प्रकरण नाही, तिसरं प्रकरण नाही, पुण्यातले 3 प्रकरणं नाही, तर या संदर्भामध्ये एक श्वेतपत्रिका जी आहे ही शासनाने जाहीर करावी आणि सरकारच्या जमिनी किती किती लाटल्या, वतनाच्या जमिनी किती किती व्यवहार झाले, खरेदी झाल्या, हस्तांतर झाले, एवढंच नाही तर भाजपचं कार्यालय जे आहे तेही कोणत्या जमिनीवर, या सर्वाची श्वेतपत्रिका ही तात्काळ देवेंद्र फडणवीसांनी जाहीर करावी आणि पुढच्या नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये संपूर्ण एक दिवस या श्वेतपत्रिकेवर चर्चा करावी, ही असणारी काँग्रेसची भूमिका आहे. चुकीला चूक म्हणून अटक झालीच पाहिजे, राजीनामा झालाच पाहिजे. मात्र हे बेशरम सरकार आहे. रम्मी खेळणाऱ्यांना माफी, डान्सबार गृहमंत्र्याच्या आईच्या नावावर चालतो त्यांना माफी, शेतकऱ्यांची सातत्याने थट्टा करणाऱ्यांना माफी, सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्यांना माफी. त्यामुळे हे चोर सरकार आहे आणि अशा सर्व चोरी करण्याची मुभा त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळाला दिलेली आहे. त्यामुळे सरकारच बरखास्त करण्याची वेळ आता आलेली आहे.
भ्रष्टाचार निघत असताना अण्णा हजारे शांत बसलेले आहेत.
ते झोपी गेलेले आहेत, त्यांना जागं करण्याचा प्रयत्न अनेक लोक करतात आहे. मात्र अण्णा हजारेंचं एकंदरीत सर्व जे लोकपाल होतं हे लोकपाल नसून ते भाजपच्या हिडन अजेंड्यावर काम करत होते हे एव्हाना स्पष्ट झालेलं आहे.
त्यांनी भ्रष्टाचार मुक्तीसाठी लोकपालचा आग्रह धरला, परंतु लोकपालचा आता जे ऑफिस आहे त्याच्यासाठी महागड्या गाड्या घेण्यात येत आहे, तर हे योग्य आहे का?
अण्णा हजारेंचा लोकपालच्या संदर्भामध्ये मनमोहन सिंग आणि राहुल गांधी त्यावेळेस त्यांनी जी केलेली भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने जी टिप्पणी होती तीच ही मार्गदर्शक आहे. हे एकंदरीत अण्णा हजारेच्या या सर्व प्रकरणातून हे स्पष्ट होत आहे. कारण आपण संसदीय लोकशाहीत राहतो, जसं आधार कार्ड, पॅन कार्ड या स्वरूपाचे गोष्टी आणून किंवा जनमाहिती अधिकार यासारख्या गोष्टी आणून रजिस्ट्रेशनच्या संदर्भात किंवा बँकिंगच्या संदर्भात लिंकिंग करून भ्रष्टाचार थांबवण्याची जी प्रक्रिया सुरू झाली होती, या प्रक्रियेमध्ये अधिक लोकांचा निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग करणं हा कळीचा मुद्दा बाजूला ठेवून कुठेतरी अजून एक लोकपाल नावाचं एक भूत उभं करण्याचा अण्णा हजारेंचा तो प्रयत्न होता आणि त्या प्रयत्नाला भुरळ ही महाराष्ट्रातल्या भारतातल्या जनतेला पाडण्यामध्ये तत्कालीन माध्यमं ही यशस्वी झाली होती. मात्र गरज सरो वैद्य मरो. 2014 पासून नरेंद्र मोदी मुख्य पंतप्रधान झाल्यानंतर आता या सर्व चर्चा बाजूला फेकल्या गेलेल्या आहेत. याचा अर्थ काय की यामध्ये भारतीय जनता पक्षाने जाणून बुजून अशा प्रकारचे कुभांडही रचली.
धनंजय मुंडेने त्यांच्या हत्येची सुपारी दिली, कसं पाहता?
या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस हे सर्वात मोठे याच्यातले कल्प्रिट आहेत आणि मुख्य सूत्रधार या सगळ्या प्रकरणाचे हे देवेंद्र फडणवीस आहे. जेव्हा मराठा समाज आरक्षणाच्या मागणीकरता अंतरवाली सराटी या ठिकाणी बसलेला असताना पोलिसांना पाठवून अमानुष लाठीमार करायला लावला आणि त्या निमित्तानं महाराष्ट्राचं शांत, सभ्य आणि सौहार्दपूर्ण वातावरण हे देवेंद्र फडणवीसांनी जाणून बुजून बिघडवलं आणि ते बिघडवल्यानंतर मराठा ओबीसी किंवा VJNT आदिवासी अशा स्वरूपाच्या जाती जातीत धर्माधर्मात त्यांनी भांडणं लावलेले आहेत. आणि आज आता या सर्व घटनेच्या नंतर आता खुनाची सुपारी देण्यापर्यंत किंवा संतोष देशमुख हत्याकांडासारखे जे प्रकरण झाले आहेत या सर्वांना जबाबदार अंतरवाली सराटी या ठिकाणचा लाठीमार हेच त्याचं मूळ कारण आहे. आणि त्यामुळे यामध्ये सर्व या ज्या क्रिमिनल ॲक्टिव्हिटी झालेल्या याचा मास्टर माइंड जो आहे हे दुसरे तिसरे कोणी नसून देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीसच्यापासून तर कट रचणाऱ्यांपर्यंत सर्वांची चौकशी नाही तर कुठेतरी कारवाई झाली पाहिजे, नाहीतर पोलीसही जे आहेत हे आता उलटं काम करत आहेत असं सिद्ध होईल. सदरक्षणार्थ आणि खलनिग्रहणार्थ हे पोलिसांचं ब्रीदवाक्य आता राहिलेलं नसून खल संरक्षणार्थ आणि सदनिग्रहणार्थ अशा प्रकारचं देवेंद्र फडणवीसांचा कारभार हा महाराष्ट्रात सुरू आहे.
घोटाळ्यामध्ये काँग्रेसची काय भूमिका?
नाही, पार्थ पवारांच्या घोटाळ्यामध्ये भूमिकेचा हा विषय जो आहे हा अत्यंत स्पष्ट आहे आणि आमची भूमिका स्पष्ट आहे. चुकीला चूक म्हणत आहोत. विरोधी पक्ष या नात्यानं प्रत्येक प्रकरणावर परखड स्वरूपाची मतं व्यक्त करत असताना आम्ही त्या संदर्भात संविधानिक लढाई लढत आहोत. ते आता पक्षाची राहिलेली नाही, कारण हे पहिलं प्रकरण नाही, हे 100 प्रकरणं झालेले, यांची 100 केव्हाच ही भरलेली आहे. आता महाराष्ट्रातल्या 14 कोटी लोकांनी या सर्व प्रश्नांच्या अनुषंगानं भूमिका ठरवण्याची आवश्यकता आहे. हे देश विकायला, महाराष्ट्र विकायला निघालेले हे लोक आहेत. हे केवळ मतांचीच चोरी केली नाही, त्यांनी रोजगार चोरी केलेली आहे, यांनी शासकीय निधीची चोरी केलेली आहे, हे जमिनी चोरी करायला आता हे निघालेले आहे. त्यामुळे चोर सरकार आहे आणि या चोर सरकारच्या विरोधात सर्वांनी एकत्र येऊन मोठं जन आंदोलन पुकारण्याची आवश्यकता आहे. सौ चुवे खाके बिल्ली हचको चली असं राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वक्तव्याचं वर्णन करावं लागेल, कारण त्यांचा प्रवरा जो समूह आहे त्याच्यामध्ये अनेक उद्योग आहेत, सहकार आहेत, सर्व आहेत. हा केवळ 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 अनुदानावर आणि कर्जमाफीवर हा डोलारा सगळा त्यांचा उभा आहे. ज्यांनी अनेक वर्षांपासून सरकारचं अनुदान लाटलंय, प्रसंगी कर्जमाफी देखील स्वीकारली आहे, कुठे ऋणमाफी स्वीकारली, कुठे स्टॅम्प ड्युटीची माफी स्वीकारलेली आहे, जे नखशिखांत सरकारच्या माफी या शब्दावर जे उभे आहेत यांनी शेतकऱ्याच्या संदर्भात असं वक्तव्य करणं म्हणजे सौ चुहे खाके बिल्ली हज को चली.
त्या पोलिसांसंदर्भात तुम्ही जे गौप्यस्फोट केला तर त्याच्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली, पोलीस पोलिसांचाच काम करत असते म्हणे.
ठीक आहे, पोलिसांना उद्यापासून माझ्या शौचालयाचा डब्बा जो आहे तो भरून देण्याचा ते पाठवणार आहेत का, हा माझा त्यांना प्रतिप्रश्न आहे.